नमस्कार मित्रांनो, मी संदीप रसाळ तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkan Sahwas. मित्रांनो, कशात मजेत ना? मजेत असला पाहिजे. मित्रांनो, आज स्पेशल ब्लॉग बनवतोय. मित्रांनो, आज आहे हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, हा गुढीपाडवा माझ्यासाठी खास स्पेशल आहे. तर मित्रांनो, यावर्षी माझे वडील माझ्यासोबत गुढीपाडव्यासाठी गावी आलेत. तर मित्रांनो, आम्ही दोघे मिळून हा गुढीपाडवा साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
पहाटेचे 7 वाजलेत. घरातील पाणी, केर कचरा व इतर कामं आटपून अंगण सारवताना आपण पाहताय. घरच्या देवाची पूजा चालू आहे, आपण पाहताय.
खाली घेऊन बसायला पाहिजे होतं मस्तपैकी.
नाही, खाली कशाला करू?
आणि टाळा कुठं आहे खाली? आंब्याचा टाळा.
आंब्याचा टाला तो आणला.
गाण्यावर बांधू.
नाही बाई, आंब्याचा सांगतो तोटा गेला आंब्याच्या टाल्याला.
तो पहिला बांधायला पाहिजे ना खाली.
बस चल, बस झालं, चला. ते ठेवा, टोपले ठेवा, बस. पाडव्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. त्याच्याबरोबर वर्षाचं चैत्र वैशाख नवीन.
फुल नाही घेतला. खाली टाक. पुढं पुढं हो. पुढं.
पंढरीची वाट.
बाबा, फुलाचा डबरा.
आता सकाळचे 9 वाजलेत. आता आम्ही चाललो आहे बांबू आणाय. बांबू म्हणजेच मानगा. काही ठिकाणी चिवा पण बोलतात, काही ठिकाणी बांबू बोलतात. तर आम्ही आता चाललो आहे मानगा आणायला. रात्री कामावरून उशीर आलो म्हणून आता चाललो आहे आणायला. खरं म्हणजे आदल्या दिवशीच आणतात. ही समोर दिसती शेताडी क्रॉस केल्यानंतर माझ्या मामाचा कंपाऊंड आहे. त्या कंपाऊंडमध्ये बांबूची झाडं आहेत, तर तिथून आपल्याला मानगा आणायचं आहे. समोर पाहताय ही शेताडी आहे, ही शेताडी क्रॉस करून आपल्याला जायचं आहे.
पान पण ठेवली नाही का परत. नागोबाच्या बांधावर तर अजिबात ठेवलीच नाही जायला. लगेच ठेवली. पाऊस आला की काय करतो वाटते.
आता आपण कंपाऊंडात आलो आहे मित्रांनो, पाहतोय आपण. हा समोर एक छोटासा गेट आहे. गेटच्या आतमध्ये जाऊन आपण साईडला बांबूची झाडं आहेत. समोर काजूची लागवड केल्यामुळे कुंपण घातले पूर्ण. याच्यामध्ये गुढीसाठी छोटासा बांबू निवडून आपल्याला घेऊन जायचं आहे.
हा थोडा, हा थोडा, हा म्हटलं. हा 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 नाही, बाजूचा तिच्या.
हा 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 लय झाड आहे तो.
हा लय उंच होय काय? हा कवळा घ्या. थोडा म्हणतो काय थोडं मी त्या साईडने मारा एक काम. वरती मारा, वरती. ह्या साईडने मारायचं ना जवळ तुम्ही.
आपल्याला पाहिजे असा बांबू आता आपण तोडून घेतला आहे. त्याला पहिले साफ करूया.
वाट.
आता आपल्याला हवा तसा आपण बांबू तोडला आहे आणि आता आपण चाललोय घराच्या दिशेने. आपण मानगा घेऊन आपल्या घराच्या परिसरात आलोय, आपण पाहत आहे.
ठेवा इथेच. सरळ करायला लागेल, सगळं सरळ करायला लागेल. नको, इथे लेवल करा. खाली बुंद्याचं लेवल करा आणि वरून पण जरा काही करा, कमी करा. पेराच्या खालीच घ्या. हो.
एक कर हलू नको.
पाणी नरम त्याला करा.
अरे बाबांनी केली नाश्ता.
बाबा इकडं.
तुला भाव दिलंय.
इकडं वलसर वलार वाढ इकडे.
ते राहू दे, नंतर जावा.
ते नंतर आणतो, राहू दे.
जरा करा. इथे बस.
लावायचे ना पाणी आपल्या पाय धुवायला.
पाय धुतले.
धुतलं नाही?
हे घ्या, घालता तुम्ही परत.
धुतलं बरं झालं, धुतलं ना.
काय करते?
मम्मी, मी सांगतो.
चला परत घेऊन ये.
काठी वलटायची नाही.
पाठी.
पाय नको.
जर हलत नाही स्वस्तिक तांब्याला स्वस्तिक करायचं. तांब्याखाली मला फक्त टाईट करायला काय पाहिजे?
उतरून ये.
ते खाली पण तांब्याला वरती काय लावायची पण गरज नाही. ठीक आहे. वा.
तिथं पाय, तिथं हात लाव. तिथं माझा हात लाव. खालती कॉक.
असं करता इथं भरपूर जागा आहे.
आता मध्ये असा कवा पण मार बाजूला.
असं इथं पाहिजे होता.
थांबा थांबा.
आता आपल्या पण कवा मार, साईडला जायला नको. बस जास्त दाबू नको, हलणार नाही. त्याचं बांधला ना वरती बरोबर होऊन जाईल. असं बांधायचं.
ठेव हाताला लागल. बस कर.
बरोबर आहे.
हाय हाय. तू लवकर केली. काय ऊन लागतंय.
खांब कुठं आहे बांधायचा? इकडे आहे ना.
अरे देवा, 100 लोक
काय?
अगरबत्त्या करते, अगरबत्ती आहे ना, चांदीची पण आहे पहिले.
आरती करा.
लोक नाव झाले.
त्याला घ्या हो.
अरे टिका लावतो ते.
ए बाबा, टिक्का लावतायत बघ.
टिका लावली लावलाय टिका आहे त्या चंदन लावले वर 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 चंदन वर पण मान.
या आधी टिक्का लावूया. त्यातलं चंदन वरती, इथं वरती लावा कपाळाला. पुढे जा, वर बघ.
वा बुवा बुवा.
उभा राहा, हात जोडून, हात जोडून.